मी नसेन गो वेडा तुझ्यासारखं, पण मला प्रेम जपायला.
आकाशी तोडून मी पाळणा बांधून घे जरा.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आकाश चंद्र चांदणे हे जे काही गाणं आहे याच्यावरती व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही जसं की व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि जे काही बीटमार्क इफेक्ट आहेत तर ते तुम्हाला माहिती करून घ्यायचे असतात, तिथून तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायची बीटमार्क आणि इफेक्ट, ठीक आहे. आणि जी काही जी फाईल आहे तिला पण तुम्ही घेऊन घ्यायचे आणि तिला एक्सट्रॅक्ट करून घ्यायचे. लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही सर्व काही घेऊन घ्यायचे, ठीक आहे. आणि जर तुम्हाला बीटमार्क आणि इफेक्ट घेता येत नसेल किंवा जी फाईलला घेऊन त्याला एक्सट्रॅक्ट करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे जे काही आपलं alight motion application आहे याला तुम्ही ओपन करून घ्यायचे आणि प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि तुम्ही काय करायचे, आपला जसे की हा बीटमार्क आणि इफेक्ट आहे तर हे दोघं प्रोजेक्ट तुम्ही इनपुट करून घ्यायचे. तुम्हाला माहिती कुठून करायचे तिथून तुम्ही इनपुट करून घ्यायचे. लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ठीक आहे. तिथून तुम्ही अशा प्रकारे दोघं जे काही प्रोजेक्ट आहे तर इनपुट करून घ्या. नंतर इथे मी तुम्हाला आधीपासून सर्व ग्रुप वगैरे लावून दिलेले बघू शकता, काही लायरिक्स वगैरे मी आधीपासून तुम्हाला इथं लावून दिलेले, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचे, आधी अशा प्रकारे सुरुवातीला यायची. नंतर आधी तुम्ही जे काही सुरुवातीचे आपले 4 बीट मार्क हे बघू शकता, सॉरी 3 बीट आहेत, तर हे तिघं बीटप्रमाणे आधी तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे आणि पुढे इथं तुम्हाला एक व्हिडिओ लावावा लागेल, तर मी तुम्हाला सांगतो पुढे, ठीक आहे. तर आधी अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचे फोटो असलेला फोल्डर इथून सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायची, ठीक आहे. आता जसे की इथून मी हा फोटो घेतलेला आहे, अशा प्रकारे फोटो घ्यायचे. आधी आपल्या पुढच्या बीटमार्कवरती यायचे, ह्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथेपर्यंत ओढून घ्यायचे. नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, 2 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करायचे आणि हे जे काही ऑप्शन आहे याला इथून अशा प्रकारे 90 डिग्रीपर्यंत रोटेट करून टाका, ठीक आहे. -90पर्यंत रोटेट करून टाका. नंतर 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून नंतर अशा प्रकारे फोटोला थोडंसं झूम करून घ्यायचे, ठीक आहे. आणि 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करा आणि फोटोला तुम्ही या साईडला अशा प्रकारे घेऊन घ्या, ठीक आहे, अशा प्रकारे.
ठीक आहे. नंतर जेव्हा आपण या फोटोला इफेक्ट पेस्ट करणार तेव्हा तो फोटो बराबर इथं व्हाईट व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये बराबर मॅच होऊन जाईल, ठीक आहे. तर आधी अशा प्रकारे फोटो लावून घ्या. अशा पद्धतीने जे काही सुरुवातीचे 3 बीटमार्क आहे तर हे तिघे बीटमार्कला तुम्ही 3 फोटो लावून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. तर मी इथून आता हे 3 फोटो लावून घेतो, ठीक आहे. तर मित्रांनो आता बघू शकता जे काही 3 बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी इथून हे फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही हे तिघे बीटमार्कला तुम्ही हे 3 फोटो लावून घ्या. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, पुन्हा प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि आपला जीप फाईलचा फोल्डरला इथून सिलेक्ट करायचे, ठीक आहे. आणि इथून मी तुम्हाला एक PNG दिलेली अशी अशा पद्धतीने, तर आधी हे PNG घेऊन घ्या, ठीक आहे, इमोजीची. नंतर पुढे यायचे आपला जो काही शेवटचा बीटमार्क आहे म्हणजे 3 नंबरचा आपला बीट आहे बघू शकता 7.9 सेकंदावरती, तर इथे यायचे आणि या आयकॉनमध्ये क्लिक करून आपला जो काही इमोजी आहे तर इथेपर्यंत तुम्ही ओढून घ्या, ठीक आहे. नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, नंतर 2 नंबरचा रोटेटच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पण तुम्ही 90 डिग्रीपर्यंत रोटेट करून घ्यायचे आणि 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून तुम्ही याला या PNGला तर जिथं आपली लॅरिक असेल तर या लॅरिकच्या खाली बराबर दिसेल अशा पद्धतीने तुम्ही या इमोजी PNGला इथं लावून घ्यायची, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. नंतर पुन्हा इथे यायचं आता आपला 7.9 सेकंदाचा बीटमार्कवरती, ठीक आहे. नंतर पुन्हा प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, पुन्हा आपला जी फाईलच्या फोल्डरला सिलेक्ट करायचे आणि इथून हा व्हिडिओ इथून घेऊन घ्यायचे, ठीक आहे. बघू शकता हा वाला हँड म्हणजे हाताचा मी व्हिडिओ दिलेला अशा प्रकारे बनवून तुम्ही हा व्हिडिओ घेऊन घ्यायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, पुन्हा या प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथे एक फुलांचा व्हिडिओ बघू शकता अशा प्रकारे, तर तुम्ही हा फुलांचा व्हिडिओ घेऊन घ्यायचे. पुन्हा आता अशा प्रकारे 7.9 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे आणि या व्हिडिओचा पुढचा भाग इथून अशा प्रकारे कट करायचे. नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे आणि ह्या जो काही व्हिडिओ आहे तर याला थोडंसं इकडं मागे ओढून घ्यायचे. 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून व्हिडिओला थोडंसं झूम करून 1 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून ज्या ठिकाणी आपले फोटो असतील त्या ठिकाणीच तुम्ही अशा प्रकारे व्हिडिओला इथं लावायचे, ठीक आहे. आणि जेव्हा आपण इफेक्ट पेस्ट करणार तेव्हा बरोबर हे व्हिडिओ वगैरे मॅच होऊन जाईल, ठीक आहे. आता अशा प्रकारे व्हिडिओ इथं लावल्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑप्शनच्या ऑप्शनमध्ये यायचे, लाईटिंगच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे आणि याला इथून स्क्रीनमध्ये करून द्यायची, ठीक आहे. नंतर पुन्हा पुढे यायचे अशा प्रकारे. आता आपला जो काही 10.19 सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथे यायचे. आता इथून तर पुढे मी तुम्हाला बीटमार्क लावून दिलेले बघू शकता, तर हे सर्व बीटमार्क प्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे प्लसच्या बटनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचा अशा पद्धतीने. नंतर आपल्या पुढच्या बीटमार्कवरती येऊन या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथेपर्यंत ओढून घ्यायचे. पुन्हा इथून तुम्ही दुसरा फोटो घ्यायचा अशा प्रकारे, पुन्हा फोटोला अशा प्रकारे पुढच्या बीटमार्कपर्यंत ओढून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो फोटो घेऊन घ्यायचे. आणि जर तुमचा फोटो अशा प्रकारे छोटा असेल तर त्याला झूम करण्यासाठी सिम्पली फोटोवरती क्लिक करायचे, वरती 3 डॉटवरती क्लिक करून 5 नंबरचा फिल कंपोजिशन एरिया नावावरती क्लिक करून फोटोला झूम करू शकता, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही आता हे जे काही बीटमार्क आहे तर यांच्याप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. बघू शकता मी आता हे फोटो लावून घेतलेले शेवटीपर्यंत, ठीक आहे.
नंतर शेवटी यायचे आणि अशा प्रकारे खाली यायचे. आता खाली ते एक ग्रुप लावून दिलेलं आहे मी तुम्हाला एक लॅरिकचा, तर या ग्रुपच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि ग्रुपला अशा प्रकारे पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे. ठीक आहे, जेवढे आपले फोटो असतील तर हे सर्व फोटोंच्या वरती अशा प्रकारे ग्रुपला घेऊन घ्यायचे. पुन्हा अजून अशा प्रकारे आपला 10.19 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथून आपली अजून पुन्हा इमोजीची PNG घेऊन घ्यायचे, शेवटी यायचे, या आयकॉनवरती क्लिक करून PNGला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचे आणि PNGला अशा प्रकारे वरती घेऊन घ्यायचे. नंतर 3 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून PNGला थोडंसं छोटं करून घ्यायचे, रोटेटमध्ये येऊन थोडंसं PNGला अशा प्रकारे 9 ते 10पर्यंत अशा प्रकारे एवढं रोटेट करून घ्यायचे आणि PNGला इथं अशा प्रकारे वरती राहू द्यायचे. ठीक आहे, बघू शकता किती मस्त आता आपली PNG वगैरे दिसत आहे. नंतर पुन्हा अजून अशा प्रकारे 10.19 सेकंदाच्या बीटमार्कवरती येऊन पुन्हा प्लसच्या बटनमध्ये क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथे मी तुम्हाला एक इंकचा व्हिडिओ दिलेला आहे जीप फाईलमध्ये, तर तुम्ही हा व्हिडिओ घ्यायचे, व्हिडिओवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे, लाईटमध्ये यायचे आणि स्क्रीनमध्ये करून द्यायचे. पुन्हा आता या व्हिडिओवरती अशा प्रकारे क्लिक करायचे, जो आता आपण व्हिडिओ घेतला इंकचा याच्यावरती क्लिक करायचे. नंतर हे जे काही चौकोन बॉक्स आहे जिथे मी क्लिक करतोय तिथं लक्ष राहू दे. आता या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि कॉपी लेअर करून घ्यायचे. आता कॉपी लेअर केल्यानंतर आता पुढच्या बीटमार्कवरती यायचे, पुन्हा चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि पेस्ट लेअर करायचे, पुन्हा पुढच्या बीटमार्कवरती येऊन पेस्ट लेअर करायचे, पुन्हा पुढच्या बीटमार्कवरती येऊन पेस्ट लेअर करायचे. अशा प्रकारे जे काही 4 बीट आहेत तर यांना तुम्ही ही लेअर पेस्ट करून टाकायची. ठीक आहे, जशा प्रकारे मी तुम्हाला सांगितले तशा प्रकारे. ठीक आहे, नंतर बघू शकता आपलं आता एवढं काम झालेलं आहे. ठीक आहे, आता काय करायचे, एवढं झाल्यानंतर बॅक यायचे आणि आपला इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे. जो काही पहिला फोटो आहे याच्यावरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, खाली यायचे, आपला जो काही फोटो आहे तर या फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करून द्यायचे. अशा प्रकारे जे काही सुरुवातीला आपण 3 फोटो लावले तर हे तिघं फोटोंना हा वाला इफेक्ट इथून इथून अशा प्रकारे पेस्ट करून टाकायचे. ठीक आहे, बघू शकता अशा पद्धतीने. नंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे, 2 नंबरचा फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, पुन्हा इथून अशा प्रकारे इफेक्ट कॉपी करून घ्यायचे, पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, खाली यायचे आणि इथं जो काही आपण आता या फुलांचा ओव्हरले व्हिडिओ घेतला आहे तर या व्हिडिओवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, इथून अशा प्रकारे पेस्ट इफेक्ट्स करून द्यायचे या व्हिडिओला. ठीक आहे, फक्त या व्हिडिओला पेस्ट इफेक्ट्स करायचे हा वाला. नंतर थोडंसं पुढे यायचे इथून अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे 7.9 सेकंदाचा बीटमार्कवरती यायचे आणि इथे मी तुम्हाला खाली एक रेक्टँगल लावून दिलेले आहे, तर या रेक्टँगलच्या उजव्या किंवा डाव्या साईडला जिथे खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि रेक्टँगल अशा प्रकारे पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे.
नंतर बघू शकता मित्रांनो, आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ बनवू शकता. आता व्हिडिओ बनवून झाल्यानंतर वरती शेअरचा आयकॉनवरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला छोटासा ॲरो दिसेल, ॲरोवरती क्लिक करायचे. इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी तुमच्या याच्यानुसार सिलेक्ट करायची. खालची रेस तुम्ही फुल वाढवून घ्यायची आणि खाली तुम्हाला मोठे एक्सपोर्ट नाव दिसेल तर या मोठ्या एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर तुमचा व्हिडिओ सेव्ह व्हायला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.